यांचा वाढदिवस आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून डॉक्टर साहेबांना खूप खूप शुभेच्छा देऊ. 61वा मी म्हणत नाही, कारण डॉक्टर 61 झाल्यासारखे वाटत नाही आणि 61 म्हटलं तर त्यांनाही आतून वाईट वाटतंय, त्यामुळे मी 61 म्हणत नाही. 61 म्हणल्या म्हणल्या ज्येष्ठ नागरिक म्हणायला लागले, तुम्ही आता आमच्या संघटनेत आलं पाहिजे. परंतु ज्येष्ठ नागरिकांना माझी विनंती आहे, ते अजून मनानं शरीरानं तरुण तडफदार आहेत आणि ते रात्रंदिवस जत तालुक्याच्या विकासासाठी, जत तालुक्यामध्ये परिवर्तन घडावं यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत. डॉक्टर तर ते नामांकित आहेतच, त्याबद्दल दुमत कुणाचं असायचं कारणच नाही. तुम्ही सगळेच नामांकित डॉक्टर समोर बसलेले आहात. पण डॉक्टर साहेबांचं जे काम आहे ते काम आपल्या सर्वांच्यासाठी आदर्शवत काम आहे. एका सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा की ज्यांना कोणतीही पार्श्वभूमी नाही. आता आपण बरेच जण असं की आपल्याला पार्श्वभूमी कोणती नाही, परंतु आम्ही सामान्य कुटुंबात जन्माला आलोय, आम्ही गरीब आहोत, आमचे आई वडील अशिक्षित आहेत, याचं रडारडी न करता आम्ही आमच्या मेहनतीवरती, आमच्या टॅलेंटवरती आम्ही पुढे जाऊ शकतो, हे डॉक्टर साहेबांनी कृतीतून सिद्ध केलेलं आहे आणि त्याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. जत म्हटलं की प्रत्येकानं म्हणायचं ते दुष्काळी भाग आहे, असं आहे, तसं आहे. तर आता ही आपली सगळी प्रतिमा प्रत्येक विभागात बदलली पाहिजे. पाण्याचा विषय मिटतोय, पण वेगवेगळ्या संस्था निर्माण झाल्या पाहिजेत आणि ते पहिलं पाऊल हे डॉक्टर आरळी साहेबांनी संस्थात्मक बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातून टाकलं. नुसतं पाऊल टाकलं नाही, ते यशस्वी केलं आणि आज जतमध्ये एक मेडिकल कॉलेज चालवण्याचं काम डॉक्टर साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व टीमच्या हातून होतंय, हे आपल्या जतकरांच्यासाठी अभिमानाची बाब आहे. जतच्या मेडिकल कॉलेजमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी येत आहेत वेगवेगळ्या विभागातून, हे आपल्यासाठी जमेची बाजू आहे. आज एवढं मोठं हॉस्पिटल जत सारख्या ठिकाणी चालवणं, सिटीमध्ये हॉस्पिटल चालवणं थोडं सोपं पडतंय, परंतु जत सारख्या ठिकाणी आता तुम्ही सगळे हॉस्पिटल चालवता, तुम्हाला अडचणी माहीत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सेवाभावातून, कारण आमचा तर डॉक्टर साहेबांना खूप त्रास असतो, कारण पेशंट पहिल्यांदा डॉक्टरांना फोन करतात, परत आम्हाला फोन करतात, डॉक्टर साहेबांना सांगा, त्यांच्याकडून 10,000 कमी करतात, परत आमच्याकडून 10,000 कमी करतात. परंतु डॉक्टर साहेब कधी म्हणत नाही की अरे बाबा मी एवढा लोकांचा त्रास व्हायला लागलाय. परंतु एवढं आता इथं झालं, परत सिनर्जी सारखं एक मोठं इन्स्टिट्यूट एकदम कोरोनाच्या काळामध्ये मिरजेमध्ये उभा केलं. मला तो काळ आठवतोय, जेव्हा कोरोना आला तेव्हा WHO ला पण माहीत नव्हतं कोरोना दिसतोय कसा, वागतोय कसा, कसा त्रास देतोय, काही माहीत नव्हतं.
वेगवेगळ्या सूचना येत होत्या आणि अशा काळामध्ये मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा अजून कोविड हॉस्पिटल डिक्लेअर करण्यापूर्वी 250 बेडचं इतकं मोठं अद्ययावत हॉस्पिटल डॉक्टर साहेबांनी उभा केलं होतं आणि ते उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होतं. उद्घाटन करण्यापूर्वीच त्यांनी ते कोविडसाठी खुलं केलं आणि आज सांगली जिल्ह्यामधले अनेक पेशंट हे फक्त आणि फक्त सिनर्जी हॉस्पिटलमुळे जिवंत आहे. मी विश्वासानं सांगतोय, हे काय डॉक्टरांचं कौतुक करावं म्हणून मी ते बोलत नाही, कारण अनेक पेशंट हे सिनर्जीमध्ये ॲडमिट झाले आणि तिथला डेथ रेशो हा प्रचंड कमी होता. माझ्या जवळचाच एक मुलगा मी त्यांच्याकडे ॲडमिट केला होता. डॉक्टर साहेब म्हणाले होते ॲडमिट करायला नको, त्याचा 24 स्कोर होता आणि 25ला काहीतरी मला वाटतंय आउट होतंय असं काहीतरी तुमचा विषय होता, मला एवढं माहीत नाही मेडिकलमधलं. ते डॉक्टर साहेब म्हणले अरे 24 HRCT ना, HRCTचा त्याचा स्कोर आहे आणि मग आम्ही त्याला कसं काय ॲडमिट करून घेऊ? अहो म्हटलं तो एकुलता एक मुलगा आहे, त्याचं लग्न झालंय, एक लहान बाळ आहे आणि त्याला तुम्ही ॲडमिट करून घ्या, माझा तुमच्यावर आणि तुमच्या हॉस्पिटलवरती विश्वास आहे, तुम्ही त्याला फक्त ॲडमिट करा, तो निश्चितपणे बरा होईल, तुम्ही प्रयत्न करा. त्याला ॲडमिट केला. मी काय सांगतो, चौथ्या दिवशी एक कॉन्ट्रोवर्सी माझ्याकडून स्टेटमेंट झाल्यानंतर महाराष्ट्रात तयार झाली होती आणि तो मुलगा सिनर्जी हॉस्पिटलमध्ये 5व्या मजल्यावरनं फेसबुकवरती माझी बाजू मांडत होता 5व्या दिवशी. इतकं या हॉस्पिटलच्या माध्यमातून म्हणजे गेलेली. मी परवा एक युट्यूबवरती बघितलं, ते लहान मुलगा त्याच्या आईला म्हणतोय, आई कुठं चालल्या? ते म्हणते मी हॉस्पिटलला चालले. मग ते आई म्हणते तुला हॉस्पिटल म्हणजे काय माहीत आहे का? ते म्हणतो माहीत आहे. तर ते म्हणले काय? ते म्हणते पृथ्वीपासून स्वर्गाला जाणारा जो मार्ग आहे त्याचा तो टोल नाका आहे, ते म्हणजे हॉस्पिटल आहे. आणि अशा टोल नाक्यावरून आपल्या सगळ्याला परत यायचं, पुढे जायचं नाही. आणि बऱ्याच जणांना परत घालवण्याचं काम हे सिनर्जी हॉस्पिटलनं केलंय, हे आपल्या इथल्या हॉस्पिटलनं केलंय आणि तुम्ही सगळेजण करताय. दवाखान्यात गेल्याच्या नंतर एक बोर्ड काय काय दवाखान्यामध्ये आम्ही वाचतो, आम्ही काही देव नाही, आम्ही प्रयत्न करतोय, म्हणजे नातेवाईक काय काय खोडसाळ असतात तर तिथं लिहिलेलं असतंय. माझं मत असं आहे की डॉक्टर नक्की देव नाहीत, पण देवापेक्षा नक्कीच कमी नाही. इतकं मोठं काम डॉक्टरांच्या हातून घडतंय आणि ते काम आणखी 40 वर्ष डॉक्टर आरळी साहेबांच्या हातून घडावं अशी माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की नक्कीच त्यांचं आयुष्य सुखा समाधानाचं आनंदाचं तर आहेच, भरभराटीचं तर आहेच, परंतु त्यांचं राहिलेलं संपूर्ण आयुष्य हे लोकांच्यासाठी जावं आणि त्यासाठी ज्या ज्या त्यांच्या आहेत, तुमच्या आहेत, माझी आहेत, त्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, त्या होणार आहेत, तुम्ही काळजी करू नका.
त्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. आपण सगळेजण सर्व शक्तीनिशी आपण डॉक्टर साहेबांच्या बाजूनं ठामपणे उभे आहोत. खरं तर ते लक्ष्मीपुत्र आहेत, कुबेर त्यांना प्रसन्न आहे. बरेच जण म्हणतात डॉक्टर साहेबांचं असं आहे, तसं आहे, अमुक आहे, तमुक आहे. आहे ते त्याच्या मागे कष्ट आहे, त्यांची मेहनत आहे आणि त्यांच्या सौभाग्यवती त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. रात्रंदिवस ते मेहनत करतायत. परवा मी त्यांच्या चिरंजीवांना पण भेटलो, ते सांगलीमध्ये प्रॅक्टिस करतायत. त्यांची मुलगी, सूनबाई सगळ्यांना भेटलो. खूप चांगलं कुटुंब हे आपल्या तालुक्यासाठी मिळालंय, हे आपल्या जत तालुक्याचं खरं तर भाग्य आहे आणि आम्ही त्यांचे हितचिंतक आहोत. मी आज आमदार झालोय म्हणून त्यांच्या वाढदिवसाला आलोय अशातला भाग नाही. मी अनेक वेळा आमदार नसताना पण या कार्यक्रमासाठी आलोय, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. आणि मी जतमधून आमदार व्हावं ही खरं तर श्रींच्या पाठोपाठ डॉक्टर आरळी साहेबांची इच्छा होती आणि त्यांनी तसा प्रस्ताव माझ्याकडे मांडला, तसा प्रस्ताव त्यांनी वरिष्ठांच्याकडे मांडला आणि मग मी या विषयामध्ये लक्ष घातलं. त्याचं सगळं श्रेय हे डॉक्टर साहेबांना जातं. आणि मग त्यांनी पूर्ण टीम तयार केली आणि त्या सगळ्या टीमने मला पाठबळ दिलं की तुम्ही इथून उभा राहायला पाहिजे. तर आता आपली सामूहिक जबाबदारी आहे. राजकारण तर 20 तारखेला जेव्हा मतदान झालं तेव्हा विषय संपून गेला. तर आता आपण सर्वजण जत तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल, जत तालुक्यातील प्रश्नाची सोडवणूक कशी होईल, अशा पद्धतीनं सगळेजण एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प डॉक्टर आरळी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण करूया. जतमध्ये परिवर्तन होणं शक्य आहे. नुसतं राजकीय नाही तर ते सामाजिक, ते शैक्षणिक आणि पायाभूत सुविधा प्रचंड निर्माण करण्याची आवश्यकता हे आपल्या तालुक्यामध्ये गरजेचं आहे. आणि त्यामुळं डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त मी इथला प्रतिनिधी म्हणून मी जत शहर वासियांना सांगतो, आता पाण्याची योजना झाली, काम चालू होईल. आता आपण गटारीची योजना करतोय 180 कोटी रुपयाची आणि त्याच्या पुढे जाऊन पुढच्या 15 दिवसामध्ये आम्ही जत शहराला लागणारे सगळे रस्ते म्हणजे किमान 100 कोटी रुपये रस्त्याच्या कामाचा आराखडा आम्ही डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हातामध्ये घेतोय आणि तो आराखडा आम्ही 15 दिवसात करतोय. सगळ्या शहरातल्या लोकांना माझी विनंती आहे की हे आराखडा करायला जेव्हा आमची टीम येईल तेव्हा आम्ही तर सगळे सोबत असणारच आहे, पण पूर्ण वेळ आम्ही असेल असा विषय नाही. परंतु वाड्या वस्त्यावरती एक जरी घर आहे आणि तो जत शहराच्या हद्दीमध्ये आहे, त्या घरापर्यंत वाट नेण्याची जबाबदारी ही डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वात आम्ही घेतलेली आहे आणि त्यामुळे तो आराखडा तयार करून तो पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतोय. आरोग्याच्या बाबतीमध्ये हे ट्रस्ट, हे हॉस्पिटल खूप मोठ्या प्रमाणात काम करत आहे. डॉक्टर साहेबांचे शिबिर तर सातत्यानं सुरू असतात, गावगाड्यामध्ये जाऊन शिबिर घेतात. परत त्यांना मोफत उपचार कसे मिळतील, इथं नाही उपचार झाले तर ते सांगलीत, सांगलीत नाही झाले तर पुण्यात, अशी खूप चांगली रचना त्यांच्या संपूर्ण टीमला लावलेली आहे. तर या टीमच्या पाठीमागं आपण सगळेजण ताकदीनं उभं राहू. डॉक्टर साहेबांना खूप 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 शुभेच्छा देतो. त्यांच्यासारखं असं ताजे तवानं फ्रेश आपण सगळ्याच डॉक्टरांनी राहण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतंय, कारण डॉक्टरांच्याकडे बघितल्यानंतर ते कधीच टेन्शनमध्ये वाटत नाहीत. मग तुम्ही पण जरा फ्रेश असावं, तुम्हाला पण कुठली अडचण आहे असं मला वाटत नाही. हॉस्पिटल प्रत्येकाची कमी जास्त प्रमाणात चालत असतील, परंतु एक कशा पद्धतीनं राहायला पाहिजे, आपण समाज मनामध्ये आपलं घर कसं निर्माण करू शकू, असं एक वेगळं व्यक्तिमत्व हे डॉक्टर साहेबांचं आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळतंय. ते राजकारणी पण आहेत, ते एकदम सरळ मार्गी राजकारणी आहेत. ते राजकारणातले तिढे त्यांना कळत नाहीत, ते तिढे टाकत नाहीत. जेवढी लोक त्यांच्याकडे येतात त्या सगळ्यांचं ऐकून घेतात. गंडवणारी पण येतात, फसवणारी पण येतात आणि त्यांना सपोर्ट करणारी पण येतात. त्या सगळ्यांना माहीत आहे डॉक्टर सरळ माणूस आहे, ह्यांना काय सांगितलं तसं 100% करतंय आणि त्यामुळे डॉक्टर साहेबांच्याकडून कामं ती लोक करून घेतात, पण त्याचा त्यांना कधी पश्चाताप होत नाही. जेव्हा एखादा माणूस सरळ वागतो, त्याच्या मनामध्ये किंतु परंतु नसतो, त्या माणसाच्या आयुष्यामध्ये कधीच पश्चाताप करावा लागत नाही. आपण एखादी गोष्ट खोटी बोललो तर ती ठरवून बोलावी लागते, त्याच्यावरती विचार करावा लागतो. पण आपल्याला एखादं खरं काम करायचं आहे, खरं बोलायचं आहे, आपल्याला विचार करावा लागत नाही. पुढचा माणूस काय हेतून आपल्याकडे येतोय याच्याशी आपलं देणं घेणं नाही, परंतु तो आपल्याकडे आलाय आणि त्याला आपली मदत पाहिजे, हे डॉक्टर साहेबांची नेहमी भूमिका असते आणि ते त्या पद्धतीनं वागतात, त्या पद्धतीनं बोलतात आणि त्या पद्धतीनंच कृती करतात. त्यामुळे ते सगळ्यांना हवे हवेसे वाटतात. आता त्यांना मागं मॅडम निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या होत्या, 2000 कितीला, 17ला झाली निवडणूक, 17ला. आणि डॉक्टर साहेबांच्याकडून शहरातल्या पण लोकांच्या अपेक्षा होत्या. निश्चितपणे आता आम्ही भारतीय जनता पार्टी ही संपूर्ण डॉक्टर आरळी साहेबांच्या सोबत ताकदीनं उभी आहे. जिथं कुठं चांगली संधी मिळेल, ते वरचा विषय तर आहेच तो. आता तुम्ही मला इथलं काढल्यावर तिकडचं काय, असं काय नाही. तिकडचा विषय तर आपला क्लेमच आहे. आपण वरिष्ठांच्याकडे पूर्ण क्षमतेनं ताकद लावली, विनंती केलेली आहे. परंतु जत शहरासाठी, जत ग्रामीण भागासाठी हे कुटुंब सक्रिय राजकारणामध्ये, सक्रिय समाजकारणामध्ये असणं हे तालुक्याच्या हिताचं आहे. कारण एखाद्या माणसाचं पोट भरलं का तो परत जेवण करत नाही, बरोबर? आपली संस्कृती पूर्णपणे वेगळी आहे. आपली भारतीय संस्कृती आपण कशाला म्हणतो की एखाद्याच्या टोपल्यामध्ये एक भाकरी आहे आणि त्या व्यक्तीला एकाच भाकरीची भूक आहे, मग त्यानं ती एक भाकरी खाल्ली, विषय संपला. त्याला म्हणायचं प्रकृती.
एखाद्या टोपल्यामध्ये एक भाकरी आहे, आम्ही दोघं जण आहोत, दोघाला भूक लागली आहे, परंतु एक जणाला अर्धी भाकरीची भूक आहे, मला अर्धी भाकरीची भूक आहे. पण असं असताना तो एकटा जणच एकच भाकरी खाऊन टाकतोय, दुसऱ्याला उपाशी ठेवतोय. ही आहे विकृती. आणि टोपल्यामध्ये एक भाकरी आहे आणि तिथं चौघ जण लोक उपस्थित आहेत, त्यांना एक एक भाकरीची भूक आहे, पण तरी सुद्धा ते पावपाव भाग भाकरीचा करतायत, म्हणजे आपल्या भाषेमध्ये चतकोर करतायत आणि ते चौघजण खातायत. त्याला म्हणायची भारतीय संस्कृती. अशा भारतीय संस्कृतीमध्ये डॉक्टर साहेबांचं कुटुंब वाढलेलं आहे आणि ते पूर्ण समाधानी आहेत. राजकारणातून वैयक्तिक त्यांना काही मिळवायचं नाही, काहीतरी त्यांना मिळवायचं आहे, काहीतरी त्यांना भ्रष्टाचार करायचा आहे म्हणून अशीच लोक आपल्याला जतसाठी असणं अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांच्या नेतृत्वात काम करतोय. हे भाषणात सांगण्यासाठी नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे आणि ती वारंवार तुमच्या लक्षात येईल. आणि डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण संपूर्ण तालुक्यात एक चांगलं विकासात्मक मॉडेल करायचं आम्ही निश्चित केलं आहे. परवा तुम्ही बघितलं की आम्ही विधानसभेला शब्द दिला होता की आम्ही एक MIDC पंचतारांकित आणणार. लोक आम्हाला टीका करा, अरे असं कुठं असते, हे छापून आणतात का काय तिथून ऑर्डर सरकारच्या, एवढ्या फास्ट कसं काय होऊ शकतं? तर मागच्या 3 दिवसापूर्वी MIDC विभागानं जाहिरात पण दिली की या महाराष्ट्रातले, देशातले किंवा जगभरातले जे उद्योगपती इच्छुक आहेत, ज्यांना उमदीमध्ये एखादा कारखाना काढायचा आहे, त्यांनी आमच्याकडं 30 तारखेपर्यंत ॲप्लिकेशन, 30 दिवसामध्ये ॲप्लिकेशन द्यावे. आता बघा, 1 वर्षाचा वेळ आम्ही वाचवलाय. प्रांताची नेमणूक करणं, कलेक्टरनी जमिनीचे दर निश्चित करणं, प्रांतांनी शेतकऱ्यांशी बोलणं आणि मग जमिनी खरेदी करणं, मग पायाभूत सुविधा तयार करणं, मग जाहिरात देणं. त्याच्या अगोदरच आपण जाहिरात देतोय. हे डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसा निमित्तानं गिफ्टच आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही डॉक्टर साहेब. आणि मी परत लगेच ते जाहिरात घेतली आणि साहेबांना जाऊन भेटलो. साहेब म्हटलं, आता जाहिरात दिली आहे, मला तुम्ही प्रकल्प द्या. तर ठीक आहे म्हटले. मग त्यांनी त्यांचे जे OSD आहेत त्यांना जोडून दिलं. मी त्यांना जाऊन भेटलो. त्यांनी मला परत मंगळवारी बुधवारी बोलवलंय आणि मला विश्वास आहे की देवाभाऊ एक चांगला प्रकल्प जतसाठी देतील. आणि हीच आपली प्रार्थना आहे की जतसाठी एक चांगला इंटरनॅशनल प्रकल्प मिळावा आणि त्या प्रकल्पाच्या माध्यमातून जत मधल्या तरुण मुलांच्या जीवनामध्ये प्रचंड कायापालट व्हावा, असा प्रयत्न डॉक्टर साहेबांचा आहे, माझा आहे, संजयरावांचा आहे. आणि हे तुम्हाला कळावं, हे तुम्हाला माहिती असावं. तुम्ही आम्हाला मतदान दिले तर अरे हे काय करतायत, तर नुसतं आम्हाला गंडवलं असं होता कामा नये. आणि त्यामुळे डॉक्टर साहेबांच्या आजच्या या वाढदिवसाच्या दिनानिमित्त आम्ही काही संकल्प जे करतोय शहरासाठी आणि जत ग्रामीणसाठी, ते निश्चितपणे पुढच्या वाढदिवसाच्या अगोदर आम्ही सगळे संकल्प पूर्ण करू, हा शब्द मी वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना देतो आणि परत एकदा डॉक्टर साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
विशेषतः.